राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी इथले कुलदीप खोत हे तरुण पदवीधर शेतकरी. दोन हजार सोळापासून गेली सात वर्ष पारंपरिक शेतीला फाटा देत औषधी वनस्पतीची लागवड आणि त्यावर प्रक्रिया करतायत. तसंच सेंद्रिय पद्धतीनं औषधी वनस्पतीची उपासनाही करतायत. अल्पभूधारक असलेले शेतकरी कुलदीप खोत यांनी कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या उद्देशानं वेगवेगळ्या तीसहून अधिक औषधी वनस्पतीची लागवड केली आहे. उत्पादित झालेल्या मालावर ते स्वतः प्रक्रिया करून पावडर गोळ्यांच्या स्वरूपात तयार करतात. आईवडिलांच्या नावानं सुरू केलेला रत्नप्रकाश नावाचा ब्रँड महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक संपूर्ण राज्यासह परदेशातही लंडन आणि दुबईपर्यंत माल पाठवण्याची किमया त्यांनी केली आहे.
आईवडिलांच्या नावाने रत्नप्रकाश या ब्रँडने संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, कर्नाटक आणि केरळ यासह दुबई आणि लंडनपर्यंतही आपली उत्पादने पोहोचलेली आहेत.
बऱ्याच वेळा शेतकरी स्वतः माल उत्पादित करतात, परंतु त्याचं मूल्य ठरवण्याचा अधिकार त्यांना नसतो. तोच शेतीमाल जर आपण स्वतः प्रक्रिया केला तर त्याचे मूल्यवर्धन होऊन शेतीमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवता येतो, हे त्यांनी दाखवून दिलंय.
पारंपरिक शेती करत असताना थोडासा वेगळा विचार करून शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारामध्ये काय विकतं याचा अभ्यास करून जर शेती केल्यास शेती व्यवसाय हा निश्चितच फायद्याचा आहे. बऱ्याच वेळेला कसं राहतं, शेतकरी स्वतः उत्पादन करतो, पण आपल्याला स्वतःचा मालाचं मूल्य स्वतः निर्धारित करता येत नाही. त्याच्याऐवजी आम्ही प्रक्रिया केला, त्याचं मूल्यवर्धन केल्यानंतर आपल्या मालाची आपण किंमत ठरवू शकतो आणि जास्तीत जास्त नफा आपण शेतकऱ्यांनी मिळवू शकतो.
दोन हजार आठ साली केंद्रीय पोलीस दलात पी एस आय पदासाठी दोन मार्कामध्ये संधी हुकलेले कुलदीप खोत हे लहानपणापासूनच कुस्तीची आवड असलेले तसंच राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारलेले माजी पैलवान आहेत. शेतीमध्ये औषधी वनस्पतीची लागवड करून त्यावर प्रक्रिया करणारे कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव शेतकरी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या या कार्याची दखल घेत वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी जवळपास तेरा राज्यस्तरीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं आहे. भविष्यात वेगवेगळे शेतीविषयक व्यवसाय एका छताखाली आणण्याचा त्यांचा मानस आहे.